सर्व श्रोत्यावर्गाला आणि गुरुजनांना नमस्कार करून मी थोडंसं बोलणार आहे. त्याआधी गुरूंचं सद्गुरूंचं वंदन करते आणि आपले आदरणीय प्रदीप महाराज आणि हरिश्चंद्र महाराज यांनी हे कार्य चालवलं आणि त्यांनी मला संधी दिली बोलण्याची, परवी परवानगी दिली, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते आणि आभार मानते. तसेच माझे सद्गुरू आणि ते सर्वांचे सद्गुरू आपले बाबुलनाथ महाराज, त्यांनी मला अनुग्रह देऊन प्रबोधनातून आणि अनुभवातून त्यांनी मला चिंतन देऊन त्यांनी माझ्या मला शिक्षण देतात आणि मला पुढे नेण्याचं ते कार्य करतात. त्यांचा हात माझ्या डोक्यावर आहे म्हणून आज मी इथे बसण्याची हिंमत करते आणि चार शब्द बोलून ह्या गादीची, ह्या पांडुरंगाची सेवा करण्याचं मी थोडंसं मनात घेते. ही पूजाच आहे माझी त्यांच्याकडे. ह्या मिळालेलं मान्यता ही त्यांची गुरूंची पूजा करण्याचं मला हे कार्य मिळाले की त्यांची सेवा करण्याची संधी करण्याची, पूजा करण्याची मला संधी मिळाली या सर्व गुरुजनांची. यांनी इतकं सुंदर कार्य केलं आहे की करतायत सगळे लोक की मला हे जेव्हा मी इथे आली तेव्हा मला हे सगळं कार्य बघून खूप आनंद झाला. त्या दिवसापासून मी हे मंदिर सोडलं नाही आहे. यांनी हे एकही इथूनचं प्रवचन मी सोडलेलं नाही आहे. मला इथे मैत्रिणी पण भेटल्या, वर्षाताई, आपली प्रमिलाताई, अशा मैत्रिणी भेटल्या. आम्ही इथे भजन मंडळ सुरू केलं, त्यातून आम्हाला बाबुल महाराजांना अनु तिथून अनुग्रह घेतला, त्यांच्याकडनं त्यांनी आम्हाला सगळ्यांना प्रेरित केलं आणि आम्हाला शिक्षण दिलं. अनु अनुग्रह आमच्यातल्या काही जणी अनुग्रह दिला आणि आम्हाला ते घरी येऊन शिकवतात, घरी येऊन सांगतात. आम्ही त्यांना आमचं घर आणि आम्ही आम त्यांना समर्पण केले. आमच्या घरी येऊन ते आम्हाला हे याच्याबद्दल शिकवतात, आम्हाला हे करतात. आमच्यावर त्यांची त्यांची खूप कृपा आहे आमच्यावर, खूप कष्ट घेतात ते आमच्यासाठी. आज आज दिवस आहे म्हणजे निवृत्ती महाराज समाधीचा आहे आणि सद्गुरूंचं स-, पुण्यस्मरण करण्याचाच जणू आज काय दिवस आहे. निवृ ज्ञानेश्वरांचे सद्गुरू निवृत्ती महाराज त्यांनी ज्ञानेश्वरांच्या डोक्यावर हात ठेवला आणि ते प्रकाशित झाले. आज मलाही माझ्या सद्गुरूंची सेवा करण्याचा मान मिळतोय आणि मान म्हणण्याची ती सेवा करण्याची मला मी धन्य धन्य समजते. आज मी जास्त काय बोलेल मला माहीत नाही किंवा काय माझ्या बुद्धीतून प्रकाशित होईल मला माहीत नाही आहे, पण आज गुरुरायांची से-, सेवा करण्याचं मला ध-, सामर्थ्य मिळते, त्यामुळे मला ते खूप त्याचा आनंद आहे. तर सगळ्या श्रोतेजनांना वंदन करून आणि त्यांचे आशीर्वाद मागून हे थोडंसं बोलण्याचा प्रयत्न करते मी.
शहाऐंशी.
शहाऐंशी का? अच्छा.
सद्गुरू महाराज की जय. सद्गुरूंची शक्ती आहे म्हणून आपण थोडंसं बोलतोय. जैशी पूर्व दिशेच्या राऊळी उदया येताची सूर्य दिवाळी, की येरी ही दिशा तियेची काळी काळीमा नाही. कसा आता पूरी पूर्वे सूर्य उगवताच प्रकाश पडतो, तो त्यावेळी दु-, दुसऱ्या दिशांचाही अंधार नाहीसा करतो. तर जसा सूर्य सूर्य प्रकाशला की सगळा अंधार नाहीसा करतो, तसं आपलं आत्मस्वरूप आपलं आत्मस्वरूप उदयाला आला की आपला आत्म्यात प्रकाश पडला की आपल्याला सगळं काही चांगलं दिसायला लागतं, बरोबर. बुद्धिनिश्चय आत्मज्ञान ब्रह्मरूप भावी आपण आपणापण ब्रह्मनिष्ठ राखे पूर्ण तत् तत्परायण नहरनिशी अहर्निशी. आपल्या बु-, आपल्या बुद्धीचा निश्चय आत्मज्ञानाकडे गेला, आत्मज्ञानी झाला तर आप-, आणि आपण स्वतःला ब्रह्म आहोत असं समजायला लागलो. त्याच्या आपली बुद्धीच तशी झाली की आपण ब्रह्म आहोत आणि प्रत्येकामध्ये ब्रह्म आहे, प्रत्येक देहामध्ये ब्रह्म आहे आणि प्रत्येक परमात्माचा, परमात्म्याचा अंशच आहे. आणि अशी ब्रह्मनिष्ठा आपण पूर्ण ठेवली आणि रात्रभर त्याच आपण अहर्निश त्याच्यातच राहतो. म्हणजेच काय राहतो आपण ब्रह्म आहोत, म्हणजे आपण त्या नामात राहतो. अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, अशी जर आपली भावना झाली तर आपण प्रत्येकातच ब्रह्म बघतो. मी जसा ब्रह्म आहे तसे प्रत्येकच ब्रह्म आहे, प्रत्येकामध्ये ते तत्व आहे ब्रह्माचं. आणि अहर्निश आपण त्याची ते, अ, आपल्याला स्वतःला ब्रह्म वाटतो तसं इतरांना पण ब-, ब्रह्म माग-, म-, मानतो, बरोबर. असा आपला बुद्धीचा निश्चय झाला पाहिजे की आपण प्र-, ते परब्रह्म आपण आहोत, ते आपण होऊ शकतो, ते कारण आत्ता आपण त्याचा अंश आहोत. आणि आपण नाम घेतलं, सद्गुरूंकडनं नाम घेतलं आपण आणि ध्यानधारणा केली, आपण मन त्या आत्मस्वरूपाकडे नेलं, शांत होऊन काही वेळ ध्यान केलं. कारण आपण, आपण आपल्याला पाहायला पाहिजे, आपण आपल्यामध्ये झाकायला पाहिजे. आपण सर्व मूर्ती फिरतो, सर्व काही, अ, कुलाचार करतो, सगळं काही करतो, पण आपण आपल्या आतमध्ये झाकायला पाहिजे. आपल्या आणि परमेश्वराच्या मध्ये दुसरं काही नाही पाहिजे. आपलं आत्मस्वरूप आपण बघितलं पाहिजे. ध्यान करून जेव्हा आपण चित्त शांत करतो, दुसऱ्या कोणत्याही गोष्टीत लक्ष घालत नाही, तेव्हा आपण ब्रह्म आपल्या आत्मस्वरूपाशी एकरूप होतो. आपण रात्रंदिवस त्याचं स्मरण करतो, त्या, त्यामुळे आपली बुद्धी प्रकाशित होते. आपल्याला सर्व जणांमध्ये सगळी सारखी माणसं दिसायला लागतात, जसे आपण तसे इतर सगळ्यांना आपल्याला कोणामध्ये भेद वाटत नाही. जसा एकनाथ महाराजांनी गाढवमध्ये भेद मानला नाही, नामदेव महाराजांनी कुत्र्यामध्ये भेद मानला नाही, तसं आपण पण कोणामध्ये भेद मानत नाही. मग तो कसाही माणूस असेल, आपला अगदी शत्रू वैरी असेल तरी आपण तो देव आहे, तो जे करतो कदाचित ते पण आपल्यासाठी उपयोगी पडते.
हे मानून, असे हे मानून जर आपण चाललं तर आपण प्रत्येकामध्ये ब्रह्म हे करतो, प्रत्येकामध्ये तोच आत्मा आहे म्हणून मानतो. आणि अशी हीच शिकवण आम्हाला आमच्या गुरु महाराजांनी दिले. ते कधीच कोणाला वाईट बोलत नाही, त्यांचं खूप शांत आहे. म्हणतात गुरु करावा शांत, तसे ते शांत गुरु आहेत, खूप शांत आम्हाला समजावून सांगतात. ज्या दिवसापासून आम्ही त्यांच्याशी आहे त्यापासून आम-, आम्हाला आम्ही त्यांचे पाय चरण सोडलेले नाही. ऐसे व्यापक ज्ञान भले जयाची या हृदया दिवसी आले, तयाची समता दृष्टी बोले विशेषू काही. असं ज्ञान ज्याच्या हृदयात आलं की मीच ब्रह्म आहे आणि तसे सगळे ब्रह्म आहेत, मी त्या परमेश्वराचा अंश आहे, तर मी त्याचं स्वर-, स्मरण करून मी त्याच्यासारखा होऊ शकतो आणि मी सर्वांना त्या परमेश्वर मी सगळ्यांमध्ये बघू शकतो. असं अशी आपली बुद्धी झाली, अशी समता दृष्टी आपल्यामध्ये आली, मग काय बोलायचं नाही का? सगळेच मग आपल्या कोणी शत्रुत्व आपल्याला दिसणारच नाही. तुम्ही माझे, हे माझे, हे माझे, हे माझे, हे माझे, हे सगळे माझे, नाही का? <clears throat> कोणी रुसला तरी नंतर त्याच्या त्याला समजावून घ्यायची आपल्यामध्ये शक्ती येते, कारण तो म-, माझाच अंश आहे, ते माझीच बंधू बहीण आहे, ते सगळे त्या परमेश्वर त्या, अ, परमात्म्याचे अंश आहेत. एक आपण पाची जैसे ते देखती विश्व तैसे, ते बोलणे काय असे नवल येतू. जसे ते आपणा सच्चिदानंद ब्रह्मरूप आहोत असे समजतात, त्याप्रमाणे ते सर्व विश्वाला मानतात. यात आश्चर्य ते काय? जसे गुरु परमेश्वर सच्चित आनंद आहे, तसं आपल्याला आपल्यामध्ये आनंद तो आत्मस्वरूप आपल्यामध्ये प्रगटल्यामुळे त्या ध्यानाने आज आम्ही चिंतन प्रबोधाचं चिंतन घेतलं महाराजांनी, त्यांनी आम्हाला दिली कृपा केली. आणि, अ, त्यांचं ध्यान जेव्हा आम्ही करतो, त्यां दिलेलं नामाचं ध्यान करतो, तो आनंद मिळतो आम्हाला, खूप परमानंदाची प्राप्ती होते आम्हाला. आम्ही जेव्हा काही ऐकतो त्यांचं काही प्रवचन असतं तेव्हा आमची ब्रह्मानंदी टाळी लागते आणि आत्मस्वरूप म्हणजे काय याची झलक आम्हाला मिळते. आम्ही अजून त्यांच्या तेवढं पोहोचलो नाही, पोहोचायला खूप वेळ, पण ती झलक आम्हाला मिळाली आणि आम्हाला आत्मानंद आत्मस्वरूप काय असू शकतं, अजून त्याच्या पुढे काय आनंद मिळू शकतो याची आम्हाला जाणीव झालेली आहे. सच्चित आनंद, असा आनंद सत्य सताचित म्हणजे सतत राहणारा, सतत राहील, त्याला काही क्षय नाही, असा सतत आनंद, सच्चित आनंद, असा आनंदरूप आपल्याला मिळतोय आणि तो आनंद पाहिजे आपल्याला. की असा छोट्या मोठ्या गोष्टींनी मिळाला आणि ते, ते ती वस्तू गेली, ते ऐश्वर गेलं की परत दुःख, असा आपल्याला आनंद पाहिजे. आपल्याला सच्चित आनंद पाहिजे, त्या परमेश्वराची प्राप्ती, त्या परमेश्वराची प्राप्ती, तो आनंद आपल्याला पाहिजे. परी दैव कसे कौतिके काही दैन्य न देखे, का विवेकी न आळोखे भ्रांती ते जेवी. ज्याप्रमाणे भाग्य हे कौतुकाने देखील दारिद्र्याचा अनुभव घेत.